त्या रात्री विनोदने खिडकीतून खाली पाहिलं आणि त्याला पहिल्यांदाच जाणवलं की काही लोक आयुष्यात येतात ते घर फोडायला नाही, तर आपल्याला आतून रिकामं करून जायला. कारण जेव्हा माणूस आतून रिकामा होतो तेव्हा तो बाहेर काहीही लपवू शकत नाही. ही गोष्ट त्या चुकीची नाही जी दिसते, ही गोष्ट त्या शांत चुकीची आहे जी रोज होत असते. स्वाती कधीच वाईट बायको नव्हती. तिने कधी आवाज चढवला नाही, कधी दार आपटून बंद केलं नाही. सकाळी वेळेवर उठणं, घर सांभाळणं, नवऱ्याच्या सवयी समजून घेणं हे सगळं ती नीट करत होती. पण हळूहळू ती एका गोष्टीत अपयशी होत होती आणि ती म्हणजे स्वतःकडे लक्ष देण्यात. कारण ज्या घरात भांडणं नसतात त्या घरात सगळं ठीक असतंच असं नाही. कधी कधी तिथे फक्त बोलणं संपलेलं असतं. विनोद, तिचा नवरा, चांगला माणूस होता, जबाबदार होता, विश्वासू होता, पण तो घरात असायचा आणि मनात नव्हता. ऑफिस, काम, थकवा आणि शांतता यामध्ये त्याचं आयुष्य चालू होतं आणि स्वातीसाठी उरायचं एक नीटनेटकं घर आणि हळूहळू वाढत जाणारं एकटेपण. स्वाती रोज आरशात स्वतःकडे पाहायची. चेहरा तोच होता, पण डोळ्यात प्रश्न वाढत चालले होते. तिने कधी तक्रार केली नाही, कारण तक्रार करायला कारण नव्हतं. कोणी वाईट वागतच नव्हतं, पण कोणी जवळही नव्हतं आणि हेच सगळ्यात जास्त दुःखद होतं. अशाच एका साध्या दिवशी तन्मय तिच्या आयुष्यात आला. कोणताही मोठा प्रसंग नाही, कोणतंही मोठं नाट्य नाही, फक्त ऑफिसच्या एका कामामुळे. तो फार बोलका नव्हता, पण तो प्रश्न विचारायचा, तू ठीक आहेस का? आणि हा प्रश्न स्वातीसाठी नवीन होता, कारण हा प्रश्न कुणी तिला विचारलाच नव्हता. सुरुवातीला कामाची चर्चा झाली, मग चहा, मग साध्या गप्पा, मग हसणं आणि मग शांत बसूनही अस्वस्थ न वाटणं. स्वातीला कळत होतं की हे योग्य नाही, पण तिला हेही कळत होतं की हे खूप खरं वाटतंय, कारण योग्य असणं आणि गरजेचं असणं नेहमी एकच नसतं. रात्री घरी परतल्यावर स्वाती नवऱ्याजवळ बसायची. तो मोबाईल पाहायचा. ती काही बोलायची आणि तो हं म्हणायचा आणि त्या एका शब्दात सगळं संपायचं. स्वातीला अपराधी वाटायचं, पण अपराधीपणापेक्षा एकटेपणा जास्त जड होता. तन्मयने कधीच तिच्याकडून काही मागितलं नाही. तो फक्त वेळ द्यायचा आणि वेळ म्हणजेच आपण जिवंत आहोत याची जाणीव. स्वाती हळूहळू बदलायला लागली. तिच्या चेहऱ्यावर हसू परत यायला लागलं आणि हे हसूच तिच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गुपित बनलं. एक दिवस ऑफिसनंतर ते उशिरापर्यंत बसले. बाहेर पाऊस पडत होता. शहर थांबलं आणि त्या थांबलेल्या वेळेत स्वाती रडली. तन्मयने काहीच विचारलं नाही. तो फक्त तिथे होता आणि त्या क्षणी एक रेषा ओलांडली गेली, कोणत्याही वचनांशिवाय, कोणत्याही शब्दांशिवाय. त्या दिवसानंतर स्वाती दोन आयुष्य जगू लागली. एक घरात जबाबदार बायको आणि दुसरं बाहेर समजून घेतलेली स्त्री. ती कुणालाच पूर्ण नव्हती आणि स्वतःलाही नाही.
ती स्वतःलाच विचारायची, मी चुकते का? पण उत्तर कधीच स्पष्ट येत नसे. तन्मय मात्र बदलत होता. तो भविष्याबद्दल बोलायला लागला. तो म्हणू लागला की आपण असंच लपून किती दिवस राहणार? आणि इथेच स्वाती घाबरली, कारण अफेअर तोपर्यंत चालतो जोपर्यंत तो भविष्य मागत नाही, आणि जिथे भविष्य आलं तिथे सत्य उभं राहतं. त्याच काळात एक दिवस स्वातीचा छोटासा अपघात झाला. स्वाती हॉस्पिटलमध्ये होती. तन्मय तिथे येऊ शकत नव्हता, पण विनोद रात्रभर तिच्याजवळ बसून होता, तिचा हात धरून होता. आणि त्या रात्री स्वातीला पहिल्यांदाच जाणवलं की हा माणूस तिला सोडून गेला नव्हता, तीच हळूहळू दूर गेली होती. हॉस्पिटलच्या त्या शांत रात्री स्वातीने आयुष्याकडे वेगळ्या नजरेने पाहिलं. एक आयुष्य जे तिला सुरक्षित ठेवत होतं आणि दुसरं जे तिला जिवंत वाटायला लावत होतं. पण दोन्ही एकत्र शक्य नव्हतं आणि हेच सगळ्यात कठीण सत्य होतं. घरी परतल्यानंतर तन्मय तिला भेटायला आला आणि त्याने थेट विचारलं, मी तुला आयुष्यात हवा आहे का? स्वाती काहीच बोलली नाही, कारण प्रेमात जेव्हा शांतता येते तेव्हा उत्तर आधीच ठरलेलं असतं. तन्मय निघून गेला. कोणताही आरडाओरडा नाही, कोणतंही नाट्य नाही, फक्त एक रिकामी जागा. स्वाती घरी आली. विनोदने तिला चहा दिला आणि ती पहिल्यांदाच त्याच्यासमोर रडली. स्वाती कुणालाही सत्य सांगत नाही. तन्मय कधीच परत येत नाही. आयुष्य पुढे जातं, पण स्वाती शिकते की अफेअर म्हणजे प्रेम नव्हतं, तो एक आरसा होता ज्यात तिला स्वतःचं रिकामेपण दिसत होतं. आणि काही नाती वाईट लोकांमुळे तुटत नाहीत, तर चांगल्या लोकांमधल्या न बोललेल्या गरजांमुळे तुटतात. कारण प्रेम हरवत नाही, ते दुर्लक्षामुळे गमावलं जातं आणि जे नातं वेळेवर जपलं नाही ते कुणीतरी उचलून नेतं. जर तुम्हाला अशाच काही कथा अजून ऐकायच्या असतील आमच्या चॅनलला तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
आपल्या.
Thank you.